धन्यवाद.
एक मिनिट. इकडं समोर. दादा इकडं.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा. अखिल भारतीय साहित्य महामंडळाच्या कोषाध्यक्षपदी निवड झाल्या सातारा फेटा आणि सन्मान केला जातो.
जरा मागे.
फक्त एकच वाक्य सांगतो की विनोद हा सातारचं भूषण आहे. असा मी सांगेन की सातारच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, सर्व क्षेत्रात कोण हे कोण प्रश्न विचारतोय, कोण तू, नाही आज तू भाषेत आहे, कोण तू, कोण प्रश्न विचारतोय, कुठनं आलास, असा प्रश्न त्यावेळेला विचारला होता. आता मला सांगायचं वाटतं की आता वाटत सांगायला लागेल की विनोद कोण होता हे त्यांनी दाखवून सिद्ध केलेलं आहे. आणि आता आम्हाला आमच्याकडे म्हणायला लागेल की आम्ही पत्रकार कोण, असा विनोदला प्रश्न म्हणायचा अधिकार आता प्राप्त झालेला आहे. अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्हाचा झेंडा त्यांनी फडकवलेला आहे. आता कुठल्याही जिल्ह्याचं नावलौकिक या अनेक उपक्रम राबवले आणि पत्रकारांना एक स्थान निर्माण करून दिलं, तर वैशिष्ट्यपूर्ण स्थान निर्माण करणारा एकमेव जिल्हा सातारा जिल्हा आहे. आणि ह्या दोघांच्या एक कुरकुरी दोघं
झिमरे कुलकर्णी.
शब्द सुमनानी केला आहे.
एक मिनिट झिमरे सर, एक मिनिट.
सर्वांनी टाळ्या वाजवा. आणि यानंतर
99, 100 आणि 151 अशी तीन संमेलनं आता त्यांच्या नेतृत्व.
विनोद पाटणे आणि हरीश कुलकर्णी.
सर्व सन्माननीय उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, आज खरं तर बरेच वर्षांनी मी म्हणजे बरेच काळ गेला मी पुढे आलो पत्रकारांच्या पुढं. पण तसं म्हटलं तर मी पार्टली रिटायरमेंट घेतलेली आहे. जास्त मी आता पुढं कुठं नसतो. माझा मुलगा असतो, तो आज जर कामात अडकला आहे, नाही तर तो येता येणार होता. राहू देत आणि आपल्याला यश मिळू देत, कारण तुमच्या यशात सगळ्या सातारा पत्रकार संघाचं, सातारा जिल्ह्याचं, सगळ्या साहित्यिकांचं यश आहे. पुन्हा एकदा आपलं अभिनंदन, धन्यवाद.
पत्रकार संघ, सातारा तालुका पत्रकार संघ, डिजिटल मीडिया परिषद, माझे गेली 25 वर्षापासूनचे अतिशय जिवलग मित्र विनोद कुलकर्णी यांच्या सत्कार सोहळ्याचे प्रमुख पाहुणे आम्हा सर्व तरुण पत्रकारांचे मार्गदर्शक, श्रद्धास्थान आदरणीय बापूसाहेब जाधव, सन्माननीय श्रीकांतजी कात्रे सर.
सातारा पत्रकार संघ, सातारा तालुका पत्रकार संघ, सातारा मीडिया असोसिएशन या सगळ्यांच्या वतीनं आज इथं माझा सत्कार आयोजित केलेला आहे. त्याबद्दल प्रथमतः तिन्ही संघटनांना मी धन्यवाद देतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक बापूसाहेब जाधव, ज्येष्ठ दुसरे मार्गदर्शक श्रीकांत कात्रे सर आणि तिसरे मार्गदर्शक ज्येष्ठ रंगकर्मी तुषार भद्रे सर, प्राचार्य राजेंद्र मोरे सर आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी संभाजी पाटील सर आणि समोर जे उपस्थित आहेत त्यामध्ये माझा सगळ्यात जुना सहकारी अजय कदम, चंद्रकांत देवरुखकर, ही ह्या दोघांनी माझा अत्यंत पूर्वीचा काळ बघितलेला आहे. म्हणजे पत्रकारितेच्या आधीचा, पत्रकारितेच्या मधला आणि मधल्याच्या आधीचा जो एक काळ होता तो सुद्धा त्यांनी बघितलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी पुढाकार घेणारे माझे जिवलग मित्र, पुणे विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष, सातारा जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष हरीश पाटणे. खरं तर माझ्या आयुष्यात मी कुठलीही गोष्ट ठरवून केली नाही आणि उद्देशहीन सगळी वाटचाल होती माझी. म्हणजे काही काही ठिकाणी उद्देश ठरवले पण त्यापेक्षा जास्त काम झालं. साहित्य क्षेत्रात सुद्धा मी अपघातानं आलो. अपघातानं म्हणण्यापेक्षा साताऱ्यात साहित्य संमेलन व्हावं अशी एक माझ्या मनामध्ये भावना होती. लोकांना असं वाटेल की महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या शाहूपुरी शाखेची स्थापना केल्यानंतरच मी साताऱ्यात साहित्यिक आणले, कारण पूर्वीचा इतिहास लगेच विसरला जातो. गुजराती अर्बन सोसायटीच्या माझ्या दोन शाखा आहेत, एक शाहूपुरी शाखा आणि एक शाहूनगर शाखा. शाहूनगर शाखेचं उद्घाटन दमा मिरासदारांनी केलेले 2007 साली आणि 2008 साली शाहूपुरी शाखेचं उद्घाटन कविता महाजननी केलेलं आहे. म्हणजे मी त्याच्या आधी सुद्धा साहित्य क्षेत्राशी जोडलेलो होतो वेगवेगळ्या कारणांनी. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मला साताऱ्यात साहित्य परिषदेचं सभासद सुद्धा कोणी होऊ दिलं नव्हतं. ही म्हणजे आश्चर्याची सुद्धा गोष्ट आहे की समजा एखाद्याला काम करायचं, तुला काय करायचंय म्हणजे, तर मी म्हणलं अहो सभासद होऊया, काहीतरी साहित्य चळवळ वाढवूया, आम्ही आहे की आम्ही बसलो की म्हणजे आम्ही करू की, तुम्ही कशाला पाहिजे आम्हाला. आणि तुषार भद्रे किंवा मगाशी झिंबरे जसं म्हणले की कोण हा, कोण आहे हा, पत्रकार परिषदेला मी विलास काकांच्या गेलो तर माझ्या आयुष्याला खूप भाग्ययोग आलेला आहे. पहिला भाग्ययोग असा की पत्रकारितेची नोकरी मागण्यासाठी लाल दिव्याच्या गाडीतून कॅबिनेट मिनिस्टर स्वतः माझ्यासाठी ऐक्यच्या कार्यालयात गेलेले होते.
आणि पहिल्यांदा लाल दिव्याची गाडी घेऊन गेल्यानंतर सुद्धा मला नोकरी मिळाली नाही. मग काकांनी नाक दाबलं आणि तोंड उघडलं, मला नंतर नोकरी मिळाली. ते नंतर मी कधीतरी लिहीन की मला कशी नोकरी मिळाली ती. पण विलास काकांबरोबर राहिल्यामुळं उंडाळ्याचं साहित्य संमेलन आणि पत्रकारितेत आल्यानंतर नगर वाचनालयामध्ये अनेक साहित्यिकांची ऐकलेली, नाईलाजानं ऐकलेली भाषणं, कारण बातमी आली पाहिजे उद्या, असं करत करत साहित्यिकांच्या प्रेमात पडलो.